नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता राघवने सिंधूला मधूच्या तावडीतून सोडून टाईम बॉम्ब लावलेला असताना देखील राघवने श्रीकांत धर्माधिकारीला धूळ चारून आता किडनॅप केलेल्या सिंधूला सोडून जेव्हा घरी आणलेली असते, त्यावेळेस इकडे मधू ही रागाच्या रुद्रावताराने आता पेटून उठलेली असते. पण त्याच वेळेस आता इकडे सिंधूने राघवसोबत काकूसोबत केलेला भयानक प्लानने आता राघव आणि सिंधू दोघेही त्यांच्या मुलांना घेऊन आता परदेशात जात असल्याची भयानक अफवा सिंधू आणि राघव आता पसरवताच मधूला मोठा धक्का बसून मधूच्या कानापर्यंत सिंधू आणि राघव मुलांना घेऊन जेव्हा परदेशात जात असल्याचे समजताच आता लगेचच मधू ही राघव आणि सिंधूला पकडण्यासाठी कशी अखेर मोठा प्लान करून बाहेर पडते आणि त्याच वेळेस आता बाहेर पडलेल्या मधूला भयानक सापळा रचून सिंधू कशी पकडते आणि मधूचा खेळ कायमचा खल्लास करून मधू जिवंत असल्याचे सत्य आता सिंधू कशी समोर आणते आणि राघवला कशी निर्दोष सिद्ध करते. शेवटचा टाकलेला सिंधूने डाव आता मधूच्या अंगाशी येऊन सिंधूची जीत तर मधूची कशी हार होते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता राघव हा जिवंत असून राघवला सिंधूनेच आता लपून ठेवले होते हे सत्य जर आपल्याला समोर आणायचं असेल तर आपल्याला काहीही करून राघवला आपल्याकडे आणले पाहिजे असा विचार करून आता मधूने आता हुशारीने सिंधूला किडनॅप केलेले असते आणि किडनॅप करून मधूने सिंधूला तिच्या स्टुडिओमध्ये ठेवलेले असते. आणि आता मधू ही राजश्रीच्या मोबाईलवरती Video पाठवून वेळोवेळी मधू आता राघवला मेसेज देत असते की राघव, तुला जर सिंधू हवी असेल तर तू मला माझ्या हवाली कर, मी सांगितलं त्या ठिकाणी तू ये. तर आता राघवला बरोबर मधूने सिंधूला कुठे लपून ठेवले हे समजलेलं असतं, कारण राघव अगोदर त्या स्टुडिओमध्ये गेलेला असतो आणि आता राघव हा सिंधूला शोधण्यासाठी आता त्या स्टुडिओमध्ये येतो आणि आता सिंधूला सोडू लागताच मात्र त्या ठिकाणी टपून बसलेला धर्माधिकारी अखेर त्याची बंदूक घेऊन आता राघवच्या पाठीमागून राघवच्या डोक्याला लावतो आणि धर्माधिकारीने आता राघवला पकडलेले असते. राघवला पकडताच आता धर्माधिकारी हा मधूला कॉल करतो. तर मधू आता राघवला म्हणते की बरं झालं राघव तू आलास आणि आता मी सांगते ना तसं कर, तुला जर माझ्या सगळ्या अटी मान्य असतील तर बाहेर असलेल्या गाडीमध्ये जाऊन बस आणि मान्य नसतील तर आता थोड्याच वेळात सिंधू या जगातून जाईल आणि सिंधू कशी जाते हे तुला तुझ्या डोळ्याने बघावणार नाही, तेव्हा तू डोळे मीट. तेव्हा आता राघवने देखील मधूच्या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या असतात आणि आता राघव बाहेर गाडीत बसण्यासाठी जाऊ लागतो. पण त्याच वेळेस आता राघव त्याच्या खिशातून शिगार काढून शिगार पिण्याचे धर्माधिकारी समोर नाटक करतो आणि लगेचच ती शिगार पेटवतात, सगळीकडे धूर पसरलेला असतो आणि त्या धुराच्या त्या लोटामध्ये आता राघवने सिंधूला सोडवलेलं असतं आणि राघव सिंधूसोबत पळून गेलेला असतो आणि धर्माधिकारीच्या डोळ्यात धूर पसरवून आता राघव फरार झालेला असतो. तेव्हा आता सिंधूला राघवने घरी आणता सिंधू आता पुन्हा पुढचा भयानक प्लान खेळते आणि सिंधू म्हणते की आता काकू आणि सगळे ऐका, जर आता त्या मधूला बिळातून बाहेर काढायचं असेल आणि मधू जिवंत आहे हे जर समोर आणायचं असेल तर माझ्याकडे प्लान बी तयार आहे आणि तो अतिशय भयानक प्लान आहे, कदाचित तो तुम्हाला आवडणारही नाही. असे म्हणत आता सिंधू ही राघवला आणि तिच्या मुलांना घेऊन परदेशात जाणार असल्याचे आता सिंधूने काकूला आणि सगळ्यांना सांगितलेले असते. सिंधू म्हणते की त्यासाठी आई आम्हाला खरंच आता परदेशात मुलांना घेऊन जाण्याची वेळ येणार आहे आमच्यावरती आणि काही जरी झालं तरी आम्ही मधूला पकडणार म्हणजे पकडणार असे आता सिंधूने सांगितलेले असते. तर आता काळजावरती दगड ठेवून आता सगळ्यांनी आता सिंधूला तो प्लान सक्सेस करण्यासाठी आता परवानगी दिलेली असते. आणि ताबडतोब आता काकू, ऋतुजा सगळेजण आता राघव आणि सिंधू मुलांना घेऊन परदेशात जाणार असल्याची अफवा सगळीकडे पसरतात. शेजारी पाजारी सगळ्या बायका आता राघव आणि सिंधू लग्न करून आता रत्नपारख्यांचं घर कायमचं सोडून परदेशात जात असल्याचे समजताच आता राघव आणि सिंधूला येऊन भेटू लागतात, भेटीगाठी होऊ लागतात. तर आता मधूच्या कानावरती बातमी गेलेली असते. शेजारीच असलेली मधूची ती फेवरेट बाई आता राघव आणि सिंधू परदेशात जात असल्याचे मधूला सांगते. तेव्हा मधूला मोठा धक्का बसतो आणि मधू आता लगेचच रागाच्या रुद्रावताराने धर्माधिकारीला म्हणते की मामा, बघितलं का ती सिंधू आता राघव सोबत आता परदेशात जात आहे आणि मी राघवला घेऊन परदेशात कॅनडाला जाणार होते, पण तेच ओळखून आता ती राघवला घेऊन परदेशात चालली. काहीही करून राघव आणि सिंधूला थांबवायला हवं, नाही तर आपल्या हातातून सगळं काही निसटून जाईल मामा. तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो की काय करायचं मधुराणी आता? मधू म्हणते की आता आपल्याला त्या रत्नपारख्याच्या घरात सुद्धा एंट्री मिळणार नाही आहे, कारण DIG सरांनी तर आपल्याला 5 किलोमीटरच्या आसपाससुद्धा फिरकायचं नाही अशी सक्त ताकीद देऊन आदेश काढलेत. मधू म्हणते की आता काय करायचं ना ते मी बघते, तू काही काळजी करू नकोस मामा. इकडे आता ती शेजारची बायको मधूला सगळी अपडेट देत असते आणि आता आता काही जरी झालं तरी आपल्याला राघव आणि सिंधूला थांबवायचंच. तर त्या बाईने आता राघव आणि सिंधू हे कधी जाणार याचा दिवस देखील सांगितलेला असतो. आणि आता राघव सिंधू सगळी तयारी करून आता जाण्यासाठी निघतात. आता सगळे शेजारचे आता लोक राघव आणि सिंधूला वाटं लावण्यासाठी तिथे आलेले असतात. आणि आता राघव सगळ्यांसमोर म्हणतो की काकू येतो, आता आम्ही पुणे एअरपोर्टवर जाणार असून तिथूनच आम्ही डायरेक्ट फ्लाईटने आता आता USला जाणार आहोत. आणि असे राघवने आता सगळ्यांना सांगताच आता त्या मधूची फेवरेट असलेली बाई ते आता बोलणे ऐकते आणि पटकन आता बाहेर जाऊन मधूला कॉल करून आता राघव आणि सिंधू पुणे एअरपोर्टकडे निघाल्याचे आता मधूला सांगते. आणि आता 4 वाजताची त्यांची फ्लाईट असल्याचे सुद्धा सांगितलेले असते. तर आता लगेचच मधू ही धर्माधिकारी सोबत सगळी तयारी करते आणि काही जरी झालं ना तरी आता राघवला पकडायचंच असे म्हणत आता मधूने तिच्यासोबत खूप गुंडसुद्धा घेतलेले असतात. इकडे आता राघव आणि सिंधूने मात्र मोठा भयानक प्लान केलेला असतो आणि पोलिसांची खूप मोठी टीम आता राघव सिंधूने त्यांच्यासोबत घेतलेली असते, कारण त्यांना माहीत असतं की मधू कधीही आपल्यावरती हल्ला करून आपल्याला पकडायला प्रयत्न करणार आहे. इकडे आता राघव आणि सिंधू जाऊ लागताच त्यांच्या पाठीमागून पोलीससुद्धा आता हे येत असतात. तर आता इकडे मधू आणि श्रीकांत धर्माधिकारी हे पाठलाग करतात. मधू म्हणते की काही जरी झालं ना मामा, राघवला एअरपोर्टवर पोचण्याच्या अगोदरच पकडायचं. तर आता लगेचच आता राघव आणि सिंधू जात असताना बरोबर सापळा लावून आता मधूने राघव आणि सिंधूची गाडी अडवून त्यांना पकडलेलं असतं. आणि लगेचच आता गुंड मधूचे आता राघववरती तुटून पडतात आणि राघवला धरतात. पण त्या क्षणी आता पाठीमागून आता पोलीस इन्स्पेक्टरसोबत सगळी पोलिसी टीम येऊन मधूला जागेवरती रंगेहात आता पकडलेलं असतं. मधूला कॅच करून आता मधूच्या डोक्याला बंदूक लावताच आता लगेचच सगळे गुंडांना आता बाजूला होण्यासाठी राघव आणि सिंधू सांगतात आणि लगेचच आता मधूला रंगेहात पकडून आता मधूला राघव आणि सिंधू बरोबर धरतात आणि लगेचच पोलीस हे मधूला पुन्हा आता लॉकअपमध्ये घेऊन जातात. आणि आता परदेशात जायचं नाटक करून राघव आणि सिंधूने मधूला आता बरोबर सापळ्यात अडकवून पकडून दिलेलं असतं. बिळातून बाहेर काढून राघवचा सिंधूचा पाठलाग करत असताना सापळा रचून मधूला पकडून अखेर सिंधूने मधूचा खेळ कायमचा खल्लास केलेला असतो.
तर आता राघववरील सगळे आरोप खोटे असल्याचे सिद्ध करून मधू ही जिवंत आहे आणि ती राघवने मधूला मारले नाही ही आता सिंधू आता पुराव्यासकट समोर आणून राघव आणि सिंधू कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.